Farah Khan तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे. जेव्हा केव्हा फराह खान कपिल शर्मा शोमध्ये येते तेव्हा तिला युनिक क्वेश्चन विचारले जातात आणि त्याचं उत्तरसुद्धा ती कॉमेडी देते. आता सुद्धा तिला असा प्रश्न विचारण्यात आला, तीनशे करोड मिळाल्यानंतर तू काय करशील? यानंतर फराह खान म्हणते, जर मला तीनशे कोटी मिळाले आणि जर माझ्या बँक अकाउंटमध्ये ते ट्रान्सफर झाले तर मी तीनशे कोटी घेईन आणि मी रिटायरमेंट घेईन आणि त्यानंतर माझा नवरा आणि माझ्या मुलांना सोडून जाईन. हे ऐकल्यानंतर अर्चना पटकन तिला म्हणते, जर तीनशे करोड मिळाले तर तू तर मुलांसोबत एन्जॉय केला पाहिजेस. त्यानंतर फराह म्हणते, त्यांच्यासोबत काय मजा करायची, मी तर टॉम क्रूज जवळ जाईन. यानंतर सर्वजण हसायला लागतात. खरं तर फराह खान हे विनोदी अंगाने म्हटली होती, पण फराह खान म्हटले म्हटल्यानंतर त्याची चर्चा तर होणारच. पण याच शोमध्ये फराह खानने अजून एक दुसरी गोष्ट सांगितली. ती म्हणते, माझ्याशी जे वाईट वागतात त्यांचा मी बदला घेते, पण मी कधीच त्यांना वाईट वागणूक देऊन बदला घेत नाही. मी मनातल्या मनात म्हणते यांच्यासोबत सुद्धा वाईट झालं पाहिजे, तेव्हाच त्यांना कळेल की एखाद्याला वाईट वागणूक देणं किती वाईट असतं ते. आणि त्यानंतर काही दिवसातच त्यांचे चित्रपट सुद्धा फ्लॉप होतात असं ती म्हणाली आहे. तुम्हाला फराह खानचं हे स्टेटमेंट कसं वाटलं नक्की कळवा. त्याचबरोबर फराह खान मजे मजेत ज्या गोष्टी म्हणते त्याच्याबद्दल चर्चा तर होतेच, पण तुम्हाला आतापर्यंत फराह खानचं कोणतं स्टेटमेंट आठवतं हे नक्की कॉमेंट करा. त्याचबरोबर याच प्रकारच्या एंटरटेनमेंट व्हिडिओसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.